आळंदीहुन पंढरपूरकडे निघणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आषाढी वारीसाठी सदलगा येथील विठ्ठल भक्त वारकरी मंडळाचे प्रस्थान. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी गेली सतरा वर्ष अविरत आळंदी ते पंढरपूर पायीवारी करणाऱ्या विठ्ठल भक्त वारकरी मंडळातून यावर्षी सुमारे पंचवीस ते तीस पुरुष स्त्री वारकरी सदलगा येथून नुकतेच समारंभपूर्वक प्रस्थान करण्यात आले. यावेळी सदलगा शहरातील सर्वात ज्येष्ठ वारकरी की ज्यांनी अखंडपणे गेली चोपन्न वर्ष आषाढवारी पूर्ण करणारे श्री लक्ष्मण अप्पाजी अमृत सम्मनवर, हरिभक्तपरायण कुबेर तांदळे, हरिभक्तपरायण बापू तांदळे, अक्काताई अमृत सम्मनवर, ताराबाई पवार, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम या वरील मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून आषाढी वारी दिंडीस चालना देऊन वारकरी भक्तांना प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या आषाढी वारीसाठी सदलगा येथील वारकरी मारुती भत्ते, शिंगाडी घोबडे, अण्णासाहेब हुगार, नारायण हरके, रेवन्ना घोबडे, अण्णाप्पा केसे, अण्णाप्पा भत्ते, ताराबाई पवार, शांता अकले, रुक्मिणी साळुंके, विठाबाई वडगोले, शारूबाई बिद्रोळे, कस्तुरी येवले, अंजना वाळवेकर, शांता कुरणे, महादेवी हरके तसेच महेश हंचनाळे, रवी तंगडे आदी सहभागी आहेत. आषाढी वारी प्रस्थान सोहळ्यासमयी सदलगा शहरातील अनेक स्त्री पुरुष नागरिक अबालवृद्ध उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.